नमस्कार मंडळी मंडळी नवीन वर्ष दोन हजार चोवीस मध्ये सूर्यनारायणाचा अत्यंत शुभ आणि पवित्र असा दिवस जो आपण रथसप्तमी या विशेष सणाच्या निमित्ताने साजरा करत असतो. अशा ह्या रथसप्तमीच्या दिनाचे काय आहे महत्त्व सण म्हणून आणि त्यामध्ये लपलेलं शास्त्रीय महत्त्व काय आहे जे आपल्याला ऋषीमुनींनी सणाच्या माध्यमातून सांगितलेलं आहे, या सगळ्या बाबींचा खुलासा आपण आजच्या भागामध्ये रथसप्तमीच्या निमित्ताने माहिती करून घेणार आहोत. तसेच मंडळी, या व्हिडिओमध्ये आपण आपल्या सुदृढ आरोग्याचा उपाय, समाजातील आपला मानसन्मान वाढवण्याचा उपाय, संतती प्राप्तीचा उपाय सुद्धा त्या निमित्ताने जाणणार आहोत. तेव्हा हा व्हिडिओ अगदी शेवटपर्यंत संपूर्ण पहा. मंडळी, मी वास्तू ज्योतिष सल्लागार नेहमीप्रमाणे आपल्यावर गप्पा मारतोय आपल्या युट्यूबवरील आवडतं चॅनल Jyotish Katta यामधून. वास्तू, ज्योतिष, रत्न, मंत्र, साधना, अध्यात्म अशा विविध मुद्द्यांची शास्त्रोक्त तितकीच परिपूर्ण माहिती घेण्यासाठी Jyotish Katta चॅनलला अवश्य सबस्क्राईब करा. सोबत दिलेलं बेलचं चिन्ह सुद्धा दाबा. आणि हो मंडळी, हे नवीन वर्ष आपल्या राशींसाठी कसं राहील आणि कसं राहील हे नवीन वर्ष मुलांकानुसार एक ते नऊ आपल्या जन्मतारखेनुसार या सगळ्या व्हिडिओंची लिंक ना खाली डिस्क्रिप्शनमध्ये दिलेली आहे. माहिती घेण्यासाठी हे सगळे व्हिडिओ पाहिले नसतील तर अवश्य पहा. त्यामुळे आपण या व्हिडिओंच्या माध्यमातून आपल्या राशीनुसार ह्या संपूर्ण वर्षाचं अतिशय सुंदर असं नियोजन करू शकाल. चला तर मग माहिती करून घेऊया रथसप्तमी या व्रताची, ह्या सणाची, ह्या दिवसाची. सुदृढ आरोग्य आणि आरोग्य बिघडणं म्हणजे काय, चांगल्या सुदृढ आरोग्याची आपल्याला आणि आपल्या सर्व समाजाला किती गरज आहे, किती महत्त्व आहे आरोग्याचं, या सगळ्या गोष्टींचा अनुभव आपण दोन हजार वीस, एकवीस, बावीस मध्ये घेतलाच. अशाच सर्व पृथ्वीवरील जीवांना खऱ्या अर्थाने जीवनदान देणाऱ्या, जीवन समृद्ध करणाऱ्या, आरोग्य देणाऱ्या त्या सूर्यनारायणाचा सर्वात महत्त्वाचा दिवस आपल्या ऋषीमुनींनी आपल्याला सांगितलं तो म्हणजे रथसप्तमी. यावर्षी आलेला आहे सोळा फेब्रुवारी, वार शुक्रवार. आरोग्यासाठी रथसप्तमी हे असंच एक सुंदर व्रत आहे, जे व्रत केले असता आरोग्य, मनोधैर्य, विचारांमधली असणारी सकारात्मकता वाढून यशप्राप्तीचा मार्ग आयुष्यात येण्यास मदत मिळते. आज आपण याच व्रताची माहिती आणि त्यामागील शास्त्र सुद्धा माहिती करून घेणार आहोत. हे व्रत सूर्य उपासनेमधलं फार महत्त्वाचं व्रत समजलं जातं आणि या व्रतालाच आरोग्य सप्तमी किंवा अचला सप्तमी म्हणून सुद्धा म्हणूनच ओळखलं जातं. माघ महिन्यातील शुक्ल पक्षातील सप्तमीला हे व्रत केलं जातं. सुदृढ आयुष्य, रोगमुक्तीसाठी व्रत करतात. ज्योतिषशास्त्रात सूर्य हा आरोग्याचा, मानसन्मानाचा, संतान प्राप्तीचा, सामाजिक पतप्रतिष्ठाचा कारक ग्रह समजला जातो. म्हणून या गोष्टी जीवनात मिळवण्यासाठी सूर्यनारायणाची उपासना फार महत्त्वाची असते. अर्थात उपासनेने आपलं मानसिक बळ म्हणजेच आत्मिक बळ, तेज आणि ऊर्जा वाढायला चांगली मदत मिळते, ज्याला आपण मॉरल सपोर्ट म्हणतो. म्हणजेच आपला स्वतःवरचा आत्मविश्वास वाढायला लागतो. अगदी सकारात्मकता सुद्धा खूप सुंदर वाढते. हे व्रत करणाऱ्या व्यक्तीने या दिवशी सूर्योदयापूर्वी स्नान करून स्नान संध्या म्हणजे स्नान आटपून सुचिरभूत होऊन सूर्यासमोर उभं राहून सूर्य उगवताना सूर्याला तांब्याच्या कलशातून पाणी देत त्या पाण्यामधून सूर्याला पाहून सूर्याच्या बारा नावांचा उच्चार करायचा असतो किंवा नवग्रहातील सूर्याचा मंत्र बारा वेळा म्हणायचा असतो. ज्यांना हेही जमत नाही त्यांनी अतिशय सोपा मंत्र ओम घृणी सूर्याय नमः हा मंत्र बारा वेळा म्हणावा. या पाण्यामध्ये कलशामध्ये अक्षदा, लाल पुष्प, हळद, कुंकू, दुर्वा, थोडासा गूळ टाकून हे पाणी सूर्याला अर्पण करावे आणि त्यानंतर सूर्यदेवाची आरती ओवाळावी. त्याला लाल पुष्प अर्पण करावं आणि कुटुंबातील सगळ्या सदस्यांना चांगलं सुदृढ आरोग्य, आयुष्य लाभावं, हाती घेतलेल्या कामात पूर्ण यश आणि सर्वांची मनोकामना पूर्ण व्हावी असा हात जोडून नमस्कार करून प्रार्थना करावी. या दिवशी सूर्याच्या कोणत्याही स्तोत्राचा पाठ येत असल्यास अवश्य म्हणावा. म्हणजे आपल्याला सुद्धा आपल्या वैयक्तिक कुंडलीचं किंवा आपल्या वास्तूचं सशुल्क मार्गदर्शन आमच्याकडून करून घ्यायचं असेल तर अवश्य आमच्या कार्यालयाच्या संपर्क नंबरवर व्हॉट्सअप करून कशा प्रकारे मार्गदर्शन केलं जातं याची माहिती घ्या आणि त्यानंतर आपली अपॉइंटमेंट अवश्य बुक करा. हे कुंडली मार्गदर्शन ऑनलाईन पद्धतीने म्हणजे फोनवरून केलं जात असल्यामुळे अगदी देशाच्या कान्याकोपऱ्यातून किंवा परदेशातून सुद्धा आपण आमच्याशी सहज जोडू शकता मार्गदर्शन घेण्यासाठी. यासाठी संपर्क number nine eight nine two one five six one six three. चला पुन्हा येऊया आपल्या मूळ विषयाकडे. तसेच जी मंडळी गायत्री मंत्राचे उपासक आहेत त्यांनी अवश्य कमीत कमी एकशे आठ गायत्री मंत्राचा जप या वेळेला या दिवशी आवर्जून करावा. मंडळी, या गायत्री मंत्राचा अर्थ फार सुंदर आहे. अखिल चराचराला प्रेरणा देणारा जो भगवान, त्याचे सर्वांना अत्यंत प्रिय असे जे एक सर्वश्रेष्ठ अवर्णनीय उज्ज्वल तेज आहे त्याचं आम्ही ध्यान करतो, तोच भगवान म्हणजे प्रत्यक्ष सूर्यनारायण आमच्या बुद्धीला आणि ध्यान भक्तीला उत्तम रीतीने प्रेरणा देवो. म्हणजे हा अर्थ का सांगितला तर हा अर्थ सुद्धा आपण मनापासून म्हटलात ना तरी सुद्धा आपल्याला सुंदर सकारात्मक लाभ मिळायला निश्चित परिणाम मिळतो. गायत्री मंत्र हा अधिकारी व्यक्तीकडून दीक्षा घेऊन मार्गदर्शन घेऊनच करावा. असं असलं तरी आपण सगळी मंडळी बारा वेळा गायत्री मंत्राचा जप अगदी सहज करू शकता. सूर्य उपासनेमध्ये आपण सूर्यस्तुती, सूर्याष्टक, आदित्य हृदय स्तोत्र, नवग्रह स्तोत्र या मंत्रांचा पाठ सुद्धा या दिवशी शक्य झाला तर बारा वेळा करावा. ही सर्व स्तोत्र आपल्या चैतन्य लहरी पुस्तकात आलेली आहेत. फार सुंदर अनुभव येतो. तसेच ज्यांना सूर्यमंत्र उपासना सुरू करायच्या त्यांनी या दिवसापासून आपल्या उपासना सुरू कराव्या. बऱ्याचदा संततीसाठी काही उपाय सांगा असं बऱ्याचदा ज्योतिषमध्ये विचारलं जातं, त्यांच्यासाठी फार सुंदर उपाय हा आहे. मंडळी, ज्यांना संतती प्राप्तीमध्ये अडचण येते त्यांनी डॉक्टरी उपायांबरोबर आजच्या रथसप्तमीच्या दिवसापासून सूर्याचा मगाचा मंत्र ओम घृणी सूर्याय नमः या मंत्राचा पाठ रोज नित्य पठणात ठेवावा जास्तीत जास्त.
करावा. अर्थात याचा चांगला परिणाम होण्यासाठी दोघांनी म्हणजे पती पत्नींनी सूर्य उपासना सुरू करून त्याचा आपल्याला परिणाम येईपर्यंत मंत्रपाठ नित्य सुरू ठेवावा. सोबत डॉक्टरांचा सल्ला घ्यावा. फार सुंदर उपासना आहे संतती प्राप्तीसाठी. त्याचबरोबर मंडळी, ज्यांना सतत तब्येतीच्या तक्रारी सुरू असतात, सामाजिक राजकीय कार्यात मनासारखं यश मिळत नाही, नोकरीमध्ये प्रमोशनमध्ये अडचणी येतात, ज्यांना खूप कष्ट करून सुद्धा म्हणावं तसं यश, मान सन्मान, गुडविल मिळत नाही, अशा मंडळीने सुद्धा ही सूर्यमंत्राची उपासना रथसप्तमीच्या दिवसापासून अगदी नित्य पठणामध्ये ठेवावी. या रथसप्तमीच्या दिवशी तांब्यावर कोरलेलं सूर्ययंत्र किंवा सूर्यप्रतिमेवर ओम घृणे सूर्याय नमः किंवा ओम सूर्याय नमः मंत्राचा पाठ करत दुधाचा अभिषेक करून पूजन करून हे सूर्ययंत्र किंवा प्रतिमा आपल्या वास्तूच्या हॉलच्या पूर्व दिशेच्या भिंतीवर स्थापन करावे. शक्य नसल्यास देवघरात सुद्धा स्थापन करू शकता. या रथसप्तमीच्या दिवशी बायका घरासमोर शेणाने सारवून त्यावर सूर्याची सात घोड्यांची रथावर आरूढ झालेली रांगोळीचं चित्र काढतात. त्याला हळद कुंकू लाल फुल पाहून पूजा करतात आणि अंगणात गाईच्या शेण्या पेटवून त्यावर मातीच्या भांड्यात गाईचं दूध उतू जाईपर्यंत तापवतात. त्यामध्ये साखर गूळ घालून त्याचा प्रसाद म्हणून वाटतात. तसेच सूर्याला तांदळाची गाईच्या दुधामध्ये खीर बनवून नैवेद्य सुद्धा दाखवला जातो. तसेच जी मंडळी व्रत करतात या दिवशीचं, ती मंडळी एक वेळेसच जेवण करतात. त्या जेवणात मीठ मात्र घालायचं नाही आणि तांदळाच्या खिरीचा प्रसाद संध्याकाळी उपवास सोडताना सेवन करतात. अशा या व्रताच्या दिवसापासून नित्य सूर्य उपासना अवश्य सुरू करू शकता, आपणही करू शकता. मंडळी, सूर्याला सकाळी लवकर जल अर्पण करून त्याचे बारा नावाने उच्चार करत त्या पाण्यामधून सूर्य दर्शन घेतल्यामुळे आपल्या डोळ्याचं तेज वाढतं, आपल्या बुद्धीची धार वाढते, शरीरातील रोग प्रतिकारक क्षमता वाढते. तसेच सूर्यनमस्कार केल्यामुळे शारीरिक बळ वाढतं आणि हा सूर्यनमस्कार सुद्धा उपासनेचाच एक भाग आहे. सूर्य उपासना म्हणून दर रविवारी तांदळाच्या दुधाच्या खिरीचा नैवेद्य सूर्यदेवाला सकाळी लवकर दाखवून प्रसाद म्हणून खाल्ल्याने शारीरिक सुदृढता वाढते, शिवाय मानसिक आणि आत्मिक बळ वाढल्यामुळे सकारात्मक व्यक्तिमत्व तयार होतं. तर मंडळी, ही होती रथसप्तमीच्या व्रताची आणि सूर्य उपासनेची त्या अनुषंगाने आलेली संपूर्ण माहिती. व्हिडिओ कसा वाटला अवश्य कळवा. तसेच मंडळी, या शुभ मुहूर्तावर अभिमंत्रित आणि सिद्ध केलेले रविग्रह यंत्र किंवा नवग्रह यंत्र आपल्याला जर आमच्याकडून मागवायचं असेल तर व्हॉट्सअप करून माहिती घ्या, आपल्याला हे यंत्र पाठवलं जाईल. तसेच आपल्या Jyotish Kattaच्या वतीने आपण जी दोन पुस्तकं प्रकाशित केली त्यापैकी विविध स्तोत्र आणि मंत्रांचं चैतन्य लहरी संकलित केलेलं पुस्तक nine eight nine two one five six one six three या नंबरवर तीनशे एकतीस रुपये फोन पे करून त्याचा स्क्रीनशॉट, तुमचा संपूर्ण पत्ता, पिनकोड नंबर सहित आम्हाला याच नंबरवरती व्हॉट्सअप करून आपण पुस्तक भारतात कुठेही असाल मागवू शकता. याच पद्धतीने परमपूज्य टेंभेस्वामी महाराजांनी रचलेला ग्रंथ श्री सप्तशती गुरुचरित्रसार हा एकशे एक्कावन्न रुपये फोन पे करून आपण मागवू शकता. त्याचप्रमाणे नेहमीच शुभ मुहूर्तावर अभिमंत्रित आणि सिद्ध केलेली विविध रुद्राक्ष, विविध ग्रहांची यंत्र, विद्यार्थ्यांसाठी केलेलं गणेश रुद्राक्ष, सिद्धी गणेश यंत्र, सरस्वती यंत्र, ऐहिक सुखासाठी श्रीयंत्र, कुबेर यंत्र, वास्तुदोष निवारण यंत्र, अन्नपूर्णा यंत्र, मेरुश्री यंत्र, लक्ष्मी कवडी अशी बरीचशी यंत्र आम्ही नेहमीच सिद्ध करत असतो. आपल्याला मागवायची असतील तर अगोदर माहिती घ्या व्हॉट्सअप करून, त्यानंतर आपली ऑर्डर अवश्य बुक करा. तर मंडळी, हा होता रथसप्तमीचा अत्यंत सुंदर विषय. कसा वाटला आवर्जून कळवा, लाईक करायला विसरू नका आणि हो, काही डिस्क्रिप्शनमध्ये महत्त्वाचे व्हिडिओ दिलेत ते सुद्धा पाहायला विसरू नका. कळावे लोबाय असावा. धन्यवाद.